नंदिनी आणि पार्थच्या संगीत सोहळ्याला मी आली आहे आणि आत्ता माझ्याबरोबर कोण आहे बघा. खरं तर या परफॉर्मन्सची एक धमाल असणार आहे आरूषी आणि श्रेयसच्या. ते म्हणजे परफॉर्मन्स देता देता मॅडम इतक्या जोरात पडल्या आहेत, काय सांगू नाही शकत. मी काय म्हणते श्रेयस, आपण इंटरव्ह्यू सुरू करायच्या आधी जरा मला एकदा दाखवती सिक्रेट.
हा, मी दाखवतो त्यासाठी.
<laughs> या जरा आपण थोडासा कॅमेरा क्लोज करूया, म्हणजे तुम्ही बिग स्क्रीनवर बघालच आहे, तरी पण ही मुवमेंट मला इंटरव्ह्यूत बघायची आहे.
हा बघ, हा बघ. इथे इथे.
हां चला गो.
काय म्हणायचं तुला यावरती सांग आता.
इतकं जोरदार पडण्याचं क्रेडिट तू कोणाला देशील अनुष्का?
माझ्या ड्रेसला. हो, कारण हा जो प्लाझो आहे तो आधीच खूप मोठा होता.
डिझायनर्स.
त्यांना मग मी तो 1-2 इंच कमी करायला सांगितला. पहिला डान्स झाला वगैरे आणि दुसऱ्या डान्सला मी पडले. तो माझ्या खालनं असं पायात गेला आणि त्या कार्पेटवरनं मी सटकले आणि आता माझा अँकल, नी आणि कंबर असं गेलं गेलं.
लंगडत चालते बिचारी आता.
मला ना चालता येतंय ना काय करता येतंय.
पण श्रेयस, आता आपण हसतोय हा व्हिडिओ बघून, पण जेव्हा ही पडली समोर आपल्या ज्या कोणतरी पडतं ना पहिले हसायला येतं.
अरे मला ऍक्च्युली ए थांब थांब, म्हणजे मी आपला नाचतोय नाचतोय आणि मी म्हणाल का बंद केलं, आणि खाली मी असं अरे हो हो पडली पडली हा, मग नंतर सावरायला गेलो. पण पहिली रिॲक्शन अशी होती की हा बरं झालं पडली. नंतर पण म्हणजे I mean as a Yug Arushi म्हणतोय मी, कारण की टशन आहे आमची. मी म्हणलं पडली, अरे अरे पडली असं. नंतर सावरलं कसं. हो
पण मग श्रेयस म्हणून जरा वाईट वाटलं असेल ना की पडली, आता परफॉर्मन्स कसा होणार?
हो, को ऍक्टर म्हणून वाईट वाटलं, म्हणजे शी is like innocent अशी सेटवरती आहे, सो तिच्यासाठी वाईट वाटलं की
पण मला सांग अनुष्का, परफॉर्मन्स कसा पूर्ण केलास तू पडल्यानंतर?
मी केला, म्हणजे मी त्यांना सांगितलं की ही 2 इंच अजून कमी करा. त्याच्यानंतर काहीतरी हे व्हायला सगळं अर्धा तास वगैरे झाला आणि त्यानंतर मग आम्ही दोन्ही, पहिला डान्स आणि दुसरा, आम्ही दोन्ही केले, त्याचे दोन्ही टेक पण केले आणि परफॉर्मन्स पूर्ण केला मी.
वा, पण ठरलं तर मगची टीम सुद्धा आहे तुमच्याबरोबर या महासंगीत सोहळ्यामध्ये. खरं तर छान असतं ना, आपल्या साईडवर पाहुणे येतात आणि मिळून परफॉर्मन्स द्यायचा. या परफॉर्मन्सची तयारी तुम्ही कधीपासून करताय आणि कोणी शिकवलंय, काय होतं ते रिहर्सल?
अरे म्हणजे
तुम्ही सगळे छान डान्सर आहात.
हा म्हणजे मी तर आहे छान डान्सर. आता हिचं she is also good dancer.
पहिल्यांदाच तसं म्हणायला गेलं तर केला, येस. सो या, त्यामुळे मला आज कळलं की मला चांगलं नाचता येतं. <laughs> आणि ठरलं तर मगची टीम आली. ॲक्च्युली आम्हाला सगळ्यांना तर भेटता नाही आलं आज, मे बी ते उद्या परवा असतील, पण आज प्रतीक आमच्याबरोबर होता, आमच्या तिघांचाच डान्स होता आणि आमचं कोऑर्डिनेशनसुद्धा जमलं चांगलंच. आणि रिहर्सल आम्ही काल केली आहे.
काल गेली.
येस, रिहर्सल पण नाही खरं तर, आम्ही शूट करत होतो तिकडे हे दोघं आले होते कोरिओग्राफर्स आमचे, तर व्हॅनिटीमध्ये त्यांनी आम्हाला स्टेप्स दाखवल्या, हे हे असं असं आहे, करा.
काल म्हणजे
<laughs> तेच झालं.
करा.
आणि लिटरली म्हणजे
हो, कारण सुट्टीच नाही, कॉन्स्टंट शूट चालू होतं आमचं.
हो, त्याच्यामुळे त्यात तुम्ही जमवून आणलं.
आणि म्हणजे असं झालं होतं की सगळेच भरपूर डान्स वगैरे आहेत, अविदादांचा वगैरे आहे, आमचा आहे, आणि प्रॅक्टिस अजिबात नाही कारण की ती शूटवरती होती. आणि नंतर मग आता करायचं काय, तर व्हॅनिटीमध्ये मग आम्ही म्हणालो चला व्हॅनिटी, ती व्हॅनिटी लिटरली अशी हालत होती दोन्ही पण व्हॅनिटी. ते म्हणत काय प्रॅक्टिस, मी म्हटलं प्रॅक्टिस सुरू आहे. पण खरंच म्हणजे खूप इन्स्टंट ही पण पिकअप केला आणि I was surprise की हिचं तर 3 वाजता तिचं पॅकअप वगैरे झालंय. सो आणि सकाळी 10 वाजता तर आम्ही आलो आणि मस्त प्रकारे ही पडलेली आहे. <laughs>
पहिला डान्स कंप्लीट केला, दुसरा सुरू झाला, मग मी पडले.
पडले. ओके, बट ते तिने केलंय. पण मला सांगा, युग आणि आरुषीचा आम्ही बघतो की ऑन स्क्रीन त्यांची टशन आहे. मला सांगा बॅक कॅमेरा नेमकं काय आहे? ऑन सेट तर काय चालू असतं दोघांचं?
खूप मजा करतो आम्ही. टशन आमची रिअल लाईफमध्ये नाही आहे. We are really good friends, we are really good co actors आणि ह्याच गोष्टीमुळे आमचे सीन्स इतके चांगले होतात.
या
ती टशन त्याच्यातनंच निघून येते.
हा
<laughs>
येस you.
म्हणजे ती एक ऑफ कॅमेरा एक जी बॉन्ड झालाय ना, त्यामुळे आम्हाला ते ऑन कॅमेरा म्हणजे टशन करायला अजून मजा येते. अरे असं तर आपण आहोत गोडीने वगैरे बोलतो, आता टशन करूयात. सो ती एनर्जी तिकडे येते आणि तेच प्रेक्षकांना खूप आवडते आणि त्या पद्धतीने ते कमेंट्स वगैरे वर्षाव म्हणजे आहे कमेंट्सचा.
पण दोघांचा बॉन्ड छान झालाय का?
हो हो हो, खूप छान झालंय.
झालाय?
अगदीच, येस.
जमतं
हो जमतं.
<laughs> जमतं.
भांडणं?
भांडणं अजून तरी नाही, आता पुढे बघू काय होतंय.
आणि खरं तर उत्सुकता आहे या संगीत सोहळ्याची आता काय आहे ती. आणि thank you so much हा पडल्याचा व्हिडिओ मला दाखवला त्याबद्दल thank you आणि खूप शुभेच्छा. मस्त मजा करा आणि काळजी घे.
हो.
हो, thank you so much.